हिंदवी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आपल्या सर्व प्रकारच्या कार्यक्रमाचे यूट्यूब लाईव्ह प्रेक्षेपण करण्यासाठी संपर्क 9762459698.
साधारण लेडीचा माज बघा म्हणा, वर्दीचा माज दाखवत्यात, वर्दीच्या आड ये म्हणा.
शिक्रापूर पोलीस हद्दीतील वढू बुद्रुक येथील यशोदा बबुशा वाढाणे यांच्या नावे असलेल्या जमिनीवरून त्यांचा सावत्र मुलगा प्रकाश बबुशा वाढाणे यांच्यात वारंवार वाद होत असल्याने यशोदा वाढाणे ही वयोवृद्ध महिला शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे मदत मागण्यासाठी गेली असता पोलीस स्टेशन कडून कसलाही प्रतिसाद मिळाला नाही.
कशा संबंधी मारलं? का मारलं? का मारलं? तिला पण टेचायचं मग धरून तिची वर्दी काढून.
त्यानंतर या महिलेने आझाद समाज पार्टीच्या पश्चिम महाराष्ट्राच्या अध्यक्षा स्वाती गायकवाड यांच्याकडून मदत मागितली.
ही कोण बसली आतमध्ये?
त्यांनी पोलिसांशी संपर्क केला असता त्यांनाही कसलाही प्रतिसाद मिळाला नाही.
कशामध्ये? चल बाहेर ये.
यावरून आझाद समाज पार्टीच्या वतीने येत्या 23 तारखेला शिक्रापूर पोलीस स्टेशन परिसरात जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन करणार आहोत, असे आझाद समाज पार्टीच्या पश्चिम महाराष्ट्राच्या अध्यक्षा स्वाती गायकवाड तसेच आझाद समाज पार्टी पुणे शहर अध्यक्षा अर्चना केदारी तसेच लष्करे भीमा अध्यक्षा छायाताई कांबळे यांनी सांगितले. Hindavi news bureau report, Shikrapur.
Start.
जय भीम. मी स्वाती गायकवाड, आझाद समाज पार्टी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. आज आम्ही शिक्रापूर या ठिकाणी आलेलो आहोत. गेल्या 3 दिवसापासून मी शिक्रापूरमध्येच आहे. हे आजी आहे यशोदा बाबूशाह वडाणे यांच्या न्यायासाठी आम्ही इथं आलेलो आहे. आमची आझाद समाज पार्टीची बघू शकता पूर्ण टीम या आजीच्या मदतीला आलेली आहे. प्रकार असा घडलेला आहे की सदर ही आजी, ही महिला, हिच्या मालकी हक्काचे 4 एकराचं शेत आहे. 4 एकरामधनं वाटणे झालेले आहेत. हिच्या हिशेला 2 एकर आलेली आहे. परंतु जो यांचा सावत्र मुलगा आहे त्या सावत्र मुलाने ह्या आजीला 17 तारखे दिवशी बेदम मारहाण केली होती. मारहाण केल्यानंतर ह्या आजींनी मला फोन लावला, माझ्याकडनं आपल्या पार्टीच्या तर्फे मदत मागितली. मदत मागितली असता मी तात्काळ पोलीस स्टेशनला दाखल झाले, कारण की का आजीला पोलीस स्टेशनला आणलं होतं 17 तारखेला. त्या संदर्भात माझं बोलणं वरिष्ठ PI Deep Ratan Gaikwad या साहेबांशी झालं. साहेबांशी चर्चा करताना तब्बल त्या टायमाला 7:35 झाले. साहेब मला म्हणाले की मी एका कामासाठी बाहेर चाललेलो आहे.
मी थोड्या वेळाने आल्यावर बोलतो. साहेब बरोबर आले, 10च्या सुमारास साहेब आले. साहेब आल्यानंतर साहेबांनी मला प्रश्न केला की तुम्ही कोण? मी सांगितलं, साहेब म्हणलं आम्ही ह्या आजींच्या मदतीसाठी आलेलो आहे, कारण की ही आजी आमच्या पक्षाची सदस्य आहे. हा मग काय संबंध? तर साहेबांना मी रीतसर पत्र दिलं की संबंधित या आजींवर जे असा अन्याय अत्याचार होत आहे हा कुठेतरी थांबवून तिला न्याय देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. ते म्हणले तुम्ही न्याय द्यायला कोण आहेत? त्यांना सांगितलं सर आपल्याकडनं न्याय मिळत नाही त्यांना. गेले की हे 4-5 वर्षापासून आपल्या पोलीस स्टेशनचे उंबरटे ओरडून ओरडून थकलेत बिचाऱ्या. तर साहेबांनी मला सांगितलं की आम्हाला माहिती आहे हे सगळं, तुम्ही इथनं निघायचं आणि तुम्ही जर त्या क्षेत्रात गेले तुमच्यावर गुन्हे दाखल करेल. मला पोलीस प्रशासनाला फक्त इतकंच विचारायचं आहे, आम्ही कायद्यावर विश्वास ठेवायचा का नाही? जर असं तुम्ही पण कोणाला न्याय देत नसेल, जर कुठली महिला संघटनेकडं, पक्षाकडं, अन्यथा इतर संस्थेकडे गेली तर तुम्ही लोक तुमच्याकडे आलेल्या लोकांना, पदाधिकारी असो, संघटनेचे कुणी वरिष्ठ असो, त्यांना आपण असं बोलू शकता का की आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करेल? आम्हाला पोलीस प्रशासनावर, शिक्रापूर पोलीस स्टेशनवर तर अजिबात विश्वास राहिला नाही, कारण की राजरोसपणे आम्हाला आमच्या निदर्शनात येत आहे की शिक्रापूर पोलीस स्टेशन हे गुंड प्रवृत्तीने चाललेलं आहे. जर अशा 85 वर्षाच्या वृद्ध महिलेला न्याय मिळत नसेल तर आमचा पोलीस प्रशासनावरून विश्वास उडालेला आहे. येत्या 23 तारखेला शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या आवारात बेमुदत धरणे आंदोलन लावणार आहे. कारण की का ह्या ठिकाणी शिक्रापूरमध्ये राजरोसपणे काही गुंड, गावगुंड म्हणेल मी त्यांना, गावगुंड लोक जमिनी हडपायचं काम करत आहे. ज्या कोणत्या लोकांवर असा अन्याय अत्याचार होत असेल तर तिथं आझाद समाज पार्टीची पूर्ण टीम व स्वतः मी हाजीर राहील आणि ह्या आजींना व अजून कोणी पीडित असतील त्यांना न्याय देणार. आणि आत्ताच थोड्या उशिरापूर्वी एक प्रक्रिया झालेली आहे. माझे काही महिला कर्मचारी आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांना शिक्रापूर पोलीस स्टेशननी अटक केलेली आहे. ह्या आजींच्या वावरात बसले होते त्यांनी आजींना प्रोटेक्शन म्हणून, कारण की पोलिसांवर विश्वास राहिला नाही, पोलीस आजींना प्रोटेक्शन देत नाही, आजींना प्रोटेक्शन देत नाहीत.
मारहाण करून. मला लय इतकं वाईट वाटले ना.
त्यामुळं माझ्या काही पदाधिकारी होत्या त्या आजींच्या देखरेखीसाठी मी स्वतः पाठवल्या होत्या, कारण की आजीचा फोन आलता म्हणून. तर पोलिसांनी माझ्या महिलांना बेदम मारहाण केली. मारहाण केल्यानंतर पोलीस स्टेशनला आणलं. पोलीस स्टेशनला आणल्यानंतर आम्ही परत वरिष्ठ PIना भेटलो जाऊन.
नंदरतन सॉरी दीपरतन गायकवाडला. परंतु तिथं साहेबांशी माझं बोलणं झालं. साहेबांनी पुन्हा एकदा मला प्रश्न केला, तुम्ही का आले? साहेब म्हणलं, ह्या महिलेसाठी आलेलो आहे, हिला न्याय मिळवून देणार, ते आमचं आम्ही बघू, तुम्ही त्या क्षेत्रात जायचं नाही. तर मला इतकं सांगणं आहे की क्षेत्र कुठलंही असो, संविधानाने अधिकार दिलेला आहे. आम्ही कुणाचाही वावर असो, आम्ही त्यांच्या वावरातनं काही एखादी काही गुन्हा घडला असेल आमच्या हाताने तर तुम्ही आम्हाला बोलू शकता. आम्ही तिथं काही न करता जर साहेबांचं असं बेताल वक्तव्य असेल आमच्यासाठी तर आम्ही कोणावर विश्वास ठेवायचा? साहेबांनी अजून एक ॲडिशनल करायचं त्यामध्ये, साहेब ह्या आजींना म्हणतात, हे तिथं उभं राहा. गुन्हेगाराला पण इतकं घाणेरडी ट्रीट देत नाही तसं महिलांना ट्रीट झालेली आहे. लवकरात लवकर माझ्या महिलांना जर न्याय मिळाला नाही, हे जे गुन्हे दाखल झालेले आहे हे तात्काळ साहेबांनी काढून घ्यावे आणि ह्या आजींना न्याय मिळावा. आणि आजीसोबत आम्ही सदर्व जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
याच्यात आता पुढची प्रक्रिया काय आहे तुमची?
आता आमची प्रक्रिया तर अशी चाललेली आहे. काल 18 तारीख होती, 18/3/2025. मी SP ऑफिसला जाऊन पंकजसाहेब देशमुख यांना भेटलेले आहे. त्यांना भेटून सगळं झालेला प्रकार सांगितला. परत कलेक्टर ऑफिसला गेलो, आम्हाला डिप्युटी कलेक्टरला भेटलो. आम्ही डिप्युटी कलेक्टरला पण सांगितलं की शिक्रापूर पोलीस स्टेशनचे जे कोणी पोलीस अधिकारी आहेत त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, खूप म्हणजे खूप भयानक प्रकार आहे, त्यांना सर्व सांगितलेलं आहे. तर ते त्यांच्या पद्धतीने साहेब प्रक्रियेमध्ये आहेत की आम्हाला आश्वासन दिले की लवकरात लवकर ह्याच्यावर आम्ही तुम्हाला उत्तर देऊ.
चला, ओके.
आपण बघू शकता deputy collector, SP office व रांजणगाव DYSP यांना आम्ही पत्रव्यवहार करायला लागलेलो आहे आणि 2 जागी केलेला आहे. जरी आम्हाला न्याय मिळाला नाही तर याच्या पुढची भूमिका आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून घेणार आहे.
ओके.
जय भीम, जय संविधान. मी अर्चना केदारी, आझाद समाज पार्टी पुणे शहर अध्यक्ष. आज शिक्रापूर या ठिकाणी आम्ही ह्या ज्येष्ठ नागरिक, ह्या आजी आहेत, ह्यांच्यावर अन्याय झालेला आहे. गेल्या 4 दिवसापासून आम्ही शिक्रापूर या पोलीस चौकीमध्ये न्याय मागण्यासाठी तिथं कंटिन्यू आम्ही थांबलेलो आहे. त्या ठिकाणी जर आम्ही तिथे गेलो होतो, तिथं पोलीस आम्हाला म्हणतात की तुम्ही जर इथे हस्तक्षेप केला तर तुमच्यावर गुन्हे दाखल केलेले जाईल. जर न्याय मागण्यासाठी जर गुन्हे दाखल होत असेल तर ही खूप मोठी शोकांतिका आहे. आणि पोलीस प्रशासनावर विश्वास ठेवायचा तरी कसा? जर एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला मारहाण करतो, तिचा मुलगा त्याच्या संघाचे 10-12 जण एकत्र येऊन ह्या महिला आजींवर अटॅक करतात. त्या आजींनी आपल्या काही महिला की त्या संरक्षणासाठी सोबत ठेवलेल्या त्या महिलांना आज अटक करण्यात आलेली का? तर ह्या आजींना तुम्ही संरक्षण का देता? आज त्या महिला शिरूरमध्ये अटक केलेल्या आहेत आणि त्या महिलांना इतके बेदम मारहाण केलेली, त्या काही महिलांना इंजुरी झालेली आहे, काही महिला ससूनमध्ये ॲडमिट आहे, तरी पोलीस तिथे काही नाही, तुम्ही इथे यायचं नाही, तुमचा काय संबंध नाही. मग न्याय मागायचं कुठे?
पोलिसांनीच मारहाण केली.
पोलिसांवर विश्वास ठेवायचा कसा? आज त्यांची फसवणूक करून साई घेतली की काय नाही, तुम्हाला एक समजपत्र देतो, सायन केले आणि त्यांना अटक केलेले आहे. आणि पोलीस मारहाण करतात.
पोलिसांनीच मारहाण केली.
पोलिसांचा ह्या आजी स्वतःच्या जागेमध्ये जायचं नाही, जर तू तिथे गेली तर तुला अटक करेल, म्हणजे स्वतःच्या मालकी हक्कावर जायला पण ह्या आजीला मज्जाव केलेला. तर फक्त पोलिसांचा संबंधच नाही इथं बोलण्याचा. तर माझं एकच म्हणणं आहे की पूर्ण शिक्रापूर तालुका किंवा अख्ख्या महाराष्ट्रभर ज्या पीडित लोकांना जिथे अन्याय होतोय तिथे आमच्या आझाद समाज पार्टी, मी स्वतः अर्चना केदारी आणि आमची पूर्ण टीम त्या ठिकाणी जाऊन त्या व्यक्तीला आम्ही न्याय मिळवून देऊ. जय भीम, जय संविधान.